काल दोन ठिकाणी गोवंश कत्तलीसाठी ठेवल्याचं निदर्शनास आल्यानंतर कारवाई केलेली आहे. पहिली कारवाई जी केलेली आहे ते KJN कॉलनीमध्ये स्मशानभूमीच्या जवळ एका शेडमध्ये कत्तलीच्या उद्देशानं गोवंश एक 15 जनावरं त्या ठिकाणी बांधून ठेवलेली होती शेडमध्ये आणि त्या जनावरांची आम्ही सुटका केलेली आहे, गोशाळेत जमा केलेली आहेत आणि त्याबद्दल शेख अकबर शेख महबूब याच्यावर आम्ही प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. दुसऱ्या कारवाईमध्ये गुळ नदी पात्रामध्ये नरवाडे शिवारामध्ये आम्हाला अशीच तीन मोठे मोठे बैल कतलीच्या उद्देशानं चारा पाणी न देता तिथं बांधून ठेवल्याचं निदर्शनास आलं आहे. ते पण आम्ही त्यांनाही गोशाळेत पाठवलेलं आहे आणि त्या संदर्भात रायसिंग बारेला, बिलरसिंग बारेला या दोघावर प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे.
दोघांची किती किंमत आहे सर?
एका कारवाईमध्ये जे 15 जनावर आहेत साधारण 10 लाखाच्या आसपास किंमत आहे आणि दुसऱ्या कारवाईमध्ये 2,10,000 रुपये अशी किंमत आहे.
ओके.